नाशिक पूर्व विभागात वडाळा परिसरात अनधिकृत बांधकामांवर मनपाची धडक कारवाई. नाशिक पूर्व विभागातील मौजे वडाळा सर्वे नंबर एकोणपन्नास पन्नासपैकी डी जी पी नगर परिसरातील अनधिकृत पत्राशेड व दुकानांवर नाशिक महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं आज सकाळी दहा वाजल्यापासून मोठी कारवाई केली आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी मनपाचा दैनंदिन पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. माननीय आयुक्त श्रीमती मनीषा खत्री यांच्या आदेशान्वये माननीय अतिरिक्त आयुक्त तीन यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त अतिक्रमण श्रीमती सुवर्णा दखणे यांच्या देखरेखीखाली ही कारवाई करण्यात आली. कारवाई दरम्यान नाशिक पूर्व विभागीय अधिकारी राजाराम जाधव, नाशिक रोड व पश्चिम विभागीय अधिकारी चंदन घुगे, इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, उपनगर पोलीस निरीक्षक भरत शिरसाठ यांच्यासह नगर नियोजन विभाग, बांधकाम विभाग व अतिक्रमण विभागातील अधिकारी, अभियंते व कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अतिक्रमण निर्मूलन पथकानं रस्त्यालगत अनधिकृत व्यवसाय करणाऱ्यांवर मोहीम राबवून एकूण तीन गा तीस गाळ्यांचे अनधिकृत बांधकाम निष्कास निष्कासित केले. मनपा कार्यक्षेत्रातील नागरिकांना आवाहन करण्यात आलं आहे की ज्या मिळकती अनधिकृत किंवा विनापरवाना आहेत त्यांनी त्या स्वतःहून काढून टाकाव्यात, अन्यथा मनपाकडून कडक कारवाई करण्यात येईल. तसेच रस्त्यावर अनधिकृत व्यवसाय करणाऱ्यांवर दैनंदिन कारवाई सुरूच राहील, असं माननीय अतिरिक्त आयुक्त श्रीमती स्मिता झगडे यांनी स्पष्ट केलं आहे.